अमृत भारत रेल्वे स्थानक योजनेअंतर्गत देशभरातल्या 103 पुनर्विकसित रेल्वे स्थानकांचं पंतप्रधान आज करणार लोकार्पण. परळ, लासलगाव, देवळाली, धुळे यासह राज्यातल्या 15 स्थानकांचा समावेश. अमृत भारत रेल्वे स्थानक योजनेचा पहिला टप्पा आज, तर 8 महिन्यानंतरच्या दुसऱ्या टप्प्यात 100 आणि 2027 पर्यंत 500 स्थानकं पुनर्विकसित करण्यात येणार, रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राजस्थान दौऱ्यावर, 26,000 कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांचं करणार उद्घाटन, भूमिपूजन आणि लोकार्पण. छत्तीसगडमधल्या अबुजमाडमध्ये डीआरजी जवान आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत नक्षल कमांडरसह बसवराजूसह 27 नक्षलवादी ठार. नक्षलवादी चळवळीचा मोठा म्होरक्या सरचिटणीस बसवराजूचा खात्मा, गेल्या 30 वर्षातलं नक्षलविरोधी चळवळीचं मोठं यश, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. नक्षलविरोधातल्या कारवाईबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरक्षा दलांचं केलं कौतुक, भारतातला नक्षलमुक्त करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याची दिली ग्वाही. बलुचिस्तानच्या खुजदार बॉम्बस्फोटाशी भारताचा काहीही संबंध नाही, आपलं अपयश झाकण्यासाठी पाकिस्तानचा पुन्हा कांगावा, परराष्ट्र मंत्रालय. यंदाच्या खरीप हंगामात 204 मेट्रिक टन अन्नधान्य उत्पादनाचं उद्दिष्ट, बोगस बियाणांना आळा घालण्यासाठी अभिनव उपाय करण्याचं खरीप हंगामा बैठकीत निश्चित, मुख्यमंत्री. आणि साहित्य क्षेत्रातला प्रतिष्ठेचा बुकर पुरस्कार कर्नाटकच्या बानू मुश्ताक यांना हार्ट लॅम्प लघुकथा संग्रहाला जाहीर. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात.